देवलेकर भाविक भक्तांचे श्रद्धास्थान बनलेल्या अमरधाममधील महामृत्युंजय मंदिरात भाविकांची सातत्याने दर्शनासाठी गर्दी होत आहे उद्या रविवार मंदिरामध्ये प्रदोष निमित्त भव्य कार्यक्रम होणार आहे याच निमित्ताने कुणाल दराडे फाऊंडेशनच्या वतीने या ठिकाणी महापूजेसह महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे महामृत्युंजय मंदिरामध्ये सकाळी महादेवाच्या मूर्तीला पिंडीला अभिषेक करण्यात येऊन महाआरती संपन्न होईल सायंकाळी चार वाजता महादेवाच्या पिंडीला दुग्धाभिषेक करत महाआरती संपन्न होणार आहे आरतीनंतर रुद्राक्ष बेलपत्राचे वाटप करण्यात येणार असून कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून येवला व परिसरातील सर्व शिवभक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन युवा नेते कुणाल दराडे यांनी केले आहे प्रदोष असल्या कारणास्तव महामृत्युंजय मंदिरात विधी व पूजाचं आयोजन करण्यात आलं आहे तसेच सायंकाळी चार वाजता शिवलिंग व बाबा यांच्या दुध्दाभिषेकाचंही कर नियोजन करण्यात आलेले आहे त्याचबरोबर सायंकाळी आरती झाल्यानंतर रुद्राक्ष व बेलपत्र याचेही वाटप त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याच्यानंतर महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं आहे तरी मी तमाम शिवभक्तांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण सर्वांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे धन्यवाद